अरे अरे, तर जास्त पण हळूच घ्या, उडी मारतोय, चावतोय बघा, चावला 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 चावला. तर साप अशा पद्धतीने भिंतीवर चढू शकतो बघा हा वाला. हे बघा किती अर्धा अर्धा एक एक इंचाचा गॅप सोडून ह्या पट्ट्याला.
म्हणजे त्यांना चढता येत.
तर मित्रांनो, आज माझ्यासोबत विजूभाऊ आहेत आमच्या टीमचे. आम्ही एका ठिकाणी आलोय, रात्रीची वेळ आहे आणि स्नेक रेस्क्यूसाठी आलोय. बघूयात कोणता साप भेटतो इथे. का पे है? कुठे? इथे आता ही सेकंड टाइम आहे सापाची.
हा.
वरती चढलाय.
आता काय माहिती, मी पाणी भरायला आले ना तेव्हा मला दिसला.
हा, पाणी भरत होते का?
हम्म. ताटात पाणी टाकायचं होतं.
विजूभाऊ, ही टीप बाजूला घ्या, साप वरती चढून बसलाय भिंतीवर. टीप थांबा
तो
एकदम लहान आहे.
थांबा,
ना तिथंच तो.
बघा कसं चढला बघा मित्रांनो, बघा साप कसा चढलाय, भिंतीवर कसा चढून बसलाय बघा. तर साप अशा पद्धतीने भिंतीवर चढू शकतो बघा हा वाला. हे बघा किती सहजपणे हा चढता येत.
म्हणजे त्यांना चढता येतं का भिंतीवर? आई.
हा साप आहे ना, म्हणजे प्रत्येक सापाला नाही चढतात, पण हा साप असा 10व्या 12व्या मजल्यावर आरामात जाऊ शकतो.
हा. हा.
हो, किती पण वरती जाऊ.
आणि आपण म्हणतो साप वर नाही जात.
हा जातो, दुसऱ्या सहसा नाही जात, हा साप जातो.
हा का?
याला भिंतीवरचा साप असं सुद्धा म्हणतो आम्ही.
आता एवढा उन्हाळा आहे ना, त्याच्यामुळे थंडव्यासाठी आले इकडं.
हा, रात्रीचे येतात हे. तर बघितलं मित्रांनो, समोरासमोर साप कसा भिंतीवर चढतो.
आता एवढं तुम्ही तरी पण त्यांना भीती नाही वाटत का हो?
तर ब्राऊन कलरचा हा साप आहे. या सापाचं नाव आहे कवड्या. त्याच्या अंगावरची जी डिझाईन आहे, पट्टे तुम्हाला दिसतील, आडव्या पट्ट्या, अर्धा अर्धा एक एक इंचाचा गॅप सोडून. ह्या पट्ट्यांमुळे ह्याला कवड्या नाव असं पडलेलं आहे. पालीसारख्याचं तोंड असतं आणि हा खातो देखील पाल. भिंतीवर पाली खूप जास्त प्रमाणात असतात, त्याच्यामुळे पाल खायला हा साप भिंतीवर येत असतो. आरामशीर पद्धतीने भिंतीवर चढतो, पण साप बिनविषारी आहे.
विषारी का?
नाही, साप विषारी नाही.
हा विषारी नाही?
नाही, हा कवडा आहे. ह्याच्यासारखा दिसणार अजून एक येतो मण्यार.
हो.
हा, मन्या काळा काळा असतो तो.
तो बरोबर, तो काळा असतो. ह्याला तुम्ही बारीकाईने पाहिलं तर हा ब्राऊन आहे.
इथं निघाला होता तो मण्यार.
हा ब्राऊन आहे.
मण्यार निघला होता ना.
हा विषारी नसतो का? होय मॅडम, हा विषारी नाही आहे.
हा विषारी नाहीये. हा भिंतीवर फिरतो, भिंतीवर हो का इथं पाल बसली बघितलं का, तिथे छोटं पिल्लू आहे पालीचं वरती.
हां.
तर अशा पाली भिंतीवर फिरत असतात आपल्या कंपाऊंडिंग.
बरणीकडे.
विजूभाऊ नंतर आता आलेत विशाल भाऊ आणि विशाल भाऊ साप पकडणार आहेत. हा साप खूप जोराचा चावतो. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये आधी बघितला हा कसा धरतो कसा करतो.
हा?
आता हा हे धरणार आहेत सापाला.
अगरबत्ती आणा.
दिसला का विशाल भाऊ? बघा साप तिथे बसलाय.
देऊ मी पाडून देते मग.
धरू का?
हा पकडा.
हा?
हळू पकडा, काय घाई नाही हा. हळूच बाहेर घ्या, हळूच घ्या,
पकड.
हळूच घ्या. उडी मारतोय, चावतोय बघा. चावला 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 चावला, चावणार चावणार. तर मित्रांनो, ह्या सापाचा स्वभावच असा चावका आहे बघा. हा साप आता अजून एकदा चावणार, तो शांत नाही बसणार. जोपर्यंत त्याच्या मनाचं समाधान नाही होत ना तोपर्यंत तो चावतच राहणार बघा. तर रागिष्ट स्वभावाचा साप अतिशय
जाणवतं का तुम्हाला चावलेला? होय भाऊ, जाणवतं का ते चावलेला?
हो मग रक्त काढतो हो तो.
<laughs> जाणवत. तर खूप छोटे छोटे दात असतात ह्या सापाचे. अजून चावायचंय त्याला.
अजून मोठा
तो बघतोय की आता मी कुठं धरू याच्या हाताला.
हवा
अरे अरे, तर जास्त पण तब्येत कमी होईल उगाचच यांची, एवढा साप चावून नाही द्यायचा.
हे घे.
तर असं काही नसतं, तब्येत बिब्येत कमी नाही होत साप चावल्याने. मस्करी केली मित्रांनो. आता ह्याला पॅक करू ह्या बॉटलमध्ये. ते बघा, चावायचंच म्हणतो तुम्हाला. हे बघा,
सावी नाही भाऊ.
तर हा साप एवढा चावतोय तरी पण आम्ही हसतोय. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, साप बिनविषारी असल्यामुळे आम्हाला माहिती आहे या सापापासून जीवाला कुठल्याही प्रकारचा धोका नाहीये, त्याच्यामुळे आम्ही हसतोय. असं विषारी सापाला असं पकडलं जात नाही. हा सापच असा आहे की कोणी पकडून चावल्याशिवाय राहत नाही. तर आता आपण ह्याला पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात छान ठिकाणी मुक्त करू. आणि ह्या दादांचं सगळ्यांचं आभार की हे दरवेळेस काय करतात, सापाला बिलकुल मारत नाही. दरवेळेस आम्हाला फोन करतात, अजिबात सापाला मारत नाही, त्याच्यावर व्यवस्थित लक्ष ठेवतात आणि त्याला वाचवण्यासाठी आमची मदत करतात. तर ह्यांचे सगळ्यांचे आभार. आणि ही माझी सर्व टीम आहे. विजूभाऊ, विष्णूभाऊ तिकडे लपून बसलेत एक जण. <laughs> आणि इकडे विशाल. सापाचा कलर एकदम सेम असल्या कारणाने पटकन नजरेत येत नाही.